आज आपला बेत होता झणझणीत आणि एकदम मस्त चमचमीत अशी कोळंबीची भेंडी घालून भाजी. नमस्कार, मी तुमची होस्ट आणि दोस्त योगिता. माझ्या easy and simple recipes with योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे आपण कोळंबी कशी साफ करायची ती पाहूया. मी या रेसिपीसाठी कोळंबी आणि भेंडी घेतलेत. भेंडी पाव किलो घेतलेले आणि कोळंबीचा एक वाटा आहे. बघूया आपण आता कशी साफ करायची. मी कोळंबी घेतले बघा. कोळंबीचं ना काही जण वरचं डोकं पूर्ण काढून टाकतात, पण आम्ही थोडंसं टोकावरून कापतो. म्हणजे जिथे तिची चोचसारखं असतं ना तिथून तो भाग कापून टाकायचा. तिथे काय घाण असेल तर साफ करा आणि शेपटी आणि पाय असं कापून साफ करून घ्यायची आणि आतमध्ये एक बारीक लाईन असते ती साफ करून घ्यायची. इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे कोळंबी कशी साफ केली. थोडा आउट ऑफ झाला कॅमेरा. हे बघा, असे कापून घ्यायचे. नको असेल तर तुम्ही वरचं डोकं उडवू शकता. इथे मी वाटणाची तयारी केली. ज्याप्रमाणे माणसं असतील घरात त्याप्रमाणे वाटण बनवा. मी इथे एक कवड घेतले खोबऱ्याची, 7-8 पाकळ्या लसूण घेतलं आहे, 1-1.5 इंच आलं घेतलं आहे, 3-4 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. हे सर्व मिश्रण वाटून घेऊ. आता आपण भेंडी कापून घेतले बघा. भेंडीला मी मधून चीर देऊन पहिला चेक केलं काही कीडबीड आहे का, आणि बोटाच्या आकाराच्या अशा कापून घेतले. कांदा कापून घेतलाय, 2 मीडियम कांदे. आता आपण कढईत तेल टाकून घेऊया आणि फोडणीची तयारी करून घेऊया. पहिला आपण कांदा फोडणीला घालणार आहे. कांदा चांगला परतून झाला की आपण त्यामध्ये पूर्ण वाटण परतून घेणार आहे. आता इथं आपला कांदा परतून झालेला आहे. जे हिरवं वाटण आपण बनवलं आहे आलं लसूण कोथिंबीर मिरचीचं खोबऱ्याचं, ते घालून आपण आता चांगलं परतून घेऊ. आता मी खोबऱ्याचं वाटण घालून घेतलं. यामध्येच आपण हळद, मसाला, गरम मसाला जर घालायचा असेल तुम्हाला तो सर्व घालून आपण चांगलं तेल येईपर्यंत परतायचं आहे.
यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेतली. कलरसाठी आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकणार आहे. मग ती तुम्हाला जेवढा कलर पाहिजे तेवढा टाका. मी 2 छोटे चमचे टाकून घेतले. आणि आता मी आपला घरगुती लाल मसाला, म्हणजे त्यामध्ये गरम मसाला पण असतो, आमचा आगरी मसाला आहे, तो घालून चांगलं परतून घेत आहे. बघा, हलकंसं त्यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता, कारण मसाला करपू नये म्हणून. मसाला चांगला परतून झालेला आहे. बघा, मी घरगुती मसाला आपला आमचा आगरी मसाला आता नवीन केलेला आहे, तो घालून घेतला. मी तो कमीच टाकते कारण नवीन असल्यामुळे त्याचा तिखटपणा जरा जास्ती आहे. वाटणाला बघा कसा मस्त कलर आलेला आहे. आता माझं वाटण चांगलं परतून झालं आहे, म्हणजे कडेला तेल सुटलं की वाटण परतलं. आता आपण त्यामध्ये भेंडी घालून घेऊया. भेंडी चांगली परतून झाली की थोडं पाणी टाकून रसा शिजवायचा आणि मग यामध्ये आपण कोळंबी घालूया. वाटण करपू नये म्हणून मी थोडं पाणी टाकून घेतलं. आपण यामध्ये गरम मसाला पण टाकणार, पण शेवटला टाकायचा, म्हणजे गरम मसाल्याचा वास आहे ना तो त्यामध्ये राहून जातो. पहिला आपण भेंडी घेऊया यामध्ये परतून. भेंडी बघा मी बोटाच्या आकाराची अशी कापलीत, बोटाचं पेर असतं ना त्या आकाराची कापून घ्या. तुम्हाला जसे पाहिजे त्यामध्ये तुम्ही फ्लॉवर टाकू शकता, बटाटा टाकू शकता, भेंडी, टोमॅटो, छोटे कांदे ते पण आपण यामध्ये टाकू शकतो. छान होते भाजी, एकदा करून बघा अशी भाजी, तुम्हाला पण आवडेल खूप. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल घरगुती मसाला तो तुम्ही घालू शकता आणि थोडा गरम मसाला, एकदम मस्त बनते हे कालवण. बघा किती छान मस्त कलर आलेला आहे, एकदम सुंदर वाटत आहे. आता एक उकळा आला की आपण कुकर लावून घेणार, यामध्ये चिंच टाकून. कुकर लावायच्या आधी मी लिंबा एवढे चिंचेचा गोळा घेतला पाण्यात कोळून, तो बघा आता मी चिंच टाकलेली आहे. सर्व मिश्रण मिक्स करून ते मीठ चेक करून आपण आता कुकर लावून एक शिटी काढून घेऊया.
एक शिटी झाल्यावर मी कुकर बंद करून थंड करून घेतला. आता खोलला आहे. बघा कसा अप्रतिम कलर आलेला आहे. तुम्ही हा आपलं गॅसवरती पण आरामात शिजवू शकता. मला झटपट बनवायची होती म्हणून मी अशी बनवून दाखवली तुम्हाला. तुम्ही पण अशीच रेसिपी करून बघा, खूप सुंदर बनते. आणि अशाच माझ्या छोट्या छोट्या रेसिपीजला जाणून घेण्यासाठी माझ्या easy and simple recipes योगिताला like, share, subscribe करा विसरू नका. Thank you.